वंगभंग आंदोलन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे सहा. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाचला शोकदिन. आनंदमोहन बोस व सुरेंद्रनाथ बॅनर्जी निषेध सभा. वंदे मातरम आनंदमठ कादंबरीतून बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी स्फूर्तिगान केले. लाल बाल पाल भारतभर. सुब्रमण्यम अय्यर हे जहाल गटाचे होते. एकोणीसशे पाचला बनारस अधिवेशन बनारस येथे. औरंगबाशी औरंगजेबाशी तुलना कर्जनशी केली. गोखले टिळक गोखले टिळकांनी लिहिली. दादाभाईंनी आणीबाणीची काल काळ म्हणले. स्वतंत्र स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण, प्रतियोगिता सहकारी धोरण. स्वदेशी रवींद्रनाथ टागोर स्वदेशी मालाचे भंडार. प्रफुल्लचंद्र बंगाल केमिकल औषध व कारखाना. प्रफुल्लचंद्र यांचा बंगाली केमिकल औषध कारखाना. मुस्लिम लीग एकोणीसशे सहा ढाकाला प्रेरणा प्रेरणा मिंटोंनी दिली. संस्थापक सलीम उल सलीमुल्ला आगा खान. जहाल नेते लालबाल पाल, घोष व अय्यर. लाल लाला लजपत राय पंजाब पंजाबी पीपल्स वृत्तपत्र होते. पंजाबी पीपल. पुस्तके अनहॅप्पी इंडिया अनहॅप्पी.